काय करते ग ताया? काय करायली? पाखरं राखायली? अगं बाई, कसं शिकवलंय तसं वरडत आहे बघा. आणि इथं कसं आहे माहित आहे का, मका आली की खरोट्या ताप देते त्या. कोंब जे आलेला असते तो उगवून ती काय नाही उकरून खाते ती, म्हणजे कोंब काय खात नाही ती, पण त्याला असणारी मका खाते ती. त्यामुळं आम्ही दोघी आलोय बघा. ह्याने आम्हाला लावलं रानात. मला म्हणलं जरा मी गोळ्या खाल्ले त्या, आता बसतो जरा आराम करतो, तुम्ही जाऊन या. सकाळ म्हणजे मी घरचं काम करूस तर त्यांनी बसलं होतं, पण आता मला पाठवून दिलंय. मग आम्ही पण जेवण ती केली, मग आलो बघा रानात. ताया आणि ताईला बघा की म्या गेले असं म्हणजे तवा लय लहान होती बरं का, तरी पण तिच्या ध्यानात आहे बघा. बरोबर आली, पप्पानं सांगितले म्हणजे पाखर राखाय, पाखर राखते मम्मी. वरडतंय बघा, वरड ग ता पळतंय इकडून तिकडून वरडतंय. आणि ती पाखरं तशीच राखावं लागते ती. आणि जरा मी नवीन असल्यामुळे बघा मला तर इतकं अवघडले होतं या, ते वरडू वाटत नाही आणि काय नाही बघा. कसलं भारी. काय नाही, कुठलं काम असू द्या, छोटी छोटीच काम करतं बरं का, त्याला सांगावं लागतंय पण असं कर तसं कर. ताया आता ती कशाला या लोंबकायला लागलाय तर शर्टाला. रानातलीच वस्ती आहे, रानात असल्यामुळं सगळं ती लक्ष ती केवढा मोठा येईल काढला बघा. त्यांना पण आता बरं वाटतंय. आणि घरचं मेन माणूस आजारी असलं ना मित्रांनो, काय सुद्धा सुचत नाही बघा. हा ताया आणि ह्याने आजारी होतं ती होतं, आता ह्याच्या पण नाकातनं पाणी यायला लागले बघा, सर्दी झाली आहे थोडी. पप्पा म्हणत होता आणि काय वातावरणच असं आहे, पाऊस येईल येईल म्हणलं बघा, पाऊस येईल म्हणून टाकली मका ती. कशाचा पाऊस आणि काय वारं सुटतंय बघा, नुसतं वारं, आणि वाऱ्यानं पाऊस जातोय काय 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 कळणार. आणि मातीत बी पेरलंय म्हणले बघा, जेवढा पाऊस येईल तेवढं चांगलं आहे, नाहीतर ते असं म्हणजे बी असं पिटाळतेल व. म्हणून आता भीती जर वाटते. आणि कसं आहे माहिती आहे का, पाऊस येत नाही असं नाही, वातावरण तर निर्माण होतंय तसं, पण पाऊसच पडत नाही. काय काय झालंय काय माहीत. आता तर आम्हाला लय आवश्यकता आहे बघा, कारण पेरणी झाली या, पेरणी झाली की पाऊस पाहिजेलच, नाहीतर हे असं 2-3 दिवस नसू द्या, पण परत आता मका टाकूनच चांगलं 3-4 दिवस झालं. नाकं ती वडली बघा ह्या बाई आम्ही.
काल जरा त्यांना थोडा थकवा होता तरी पण मग ओढू लागितलं, इलाज नव्हता, करावं तर लागणारच आहे. किती जरी आजारी आहे म्हणून बसून मग हाय असं राहिलं असतं. मग चला म्हणलं करूया, मला पण तिकडे सवासण्याला जायचं होतं. आणि ज्येष्ठाचा महिना आहे मित्रांनो, कुठनं का कुठनं होईना कुठं येतच बघा, म्हणजे सवासणीचं मग जावं लागतं. घरची कामं बघून चालत नाही, कारण आज आपण दुसऱ्याच्यात गेलो तर आज उद्या आपल्यात येते.
मम्मी
आमच्या पण सवासण्या घ्यायच्या त्या. अहो वरड गे, ओरड ओरड.
वरडू का?
कसं आहे मम्मी, वरडू का? <laughs> वरड वरड. तिकडून जाऊन ये जा एकदा, जा जा तिकडे लिंबाकड खारून येते, जा पटकीनं जाऊन ये. आणि कोंब खाली पायात असते तर लक्ष ठेव, खाली बघून जा. बारीक बारीक हे लागले तर या. आमचं पण आता ज्येष्ठाचा महिना आहेच, पण आता सवासण्या करून चालत नाही, कारण चिंचणीतनं आम्ही जाऊन आलो बरं का. जे सुतकातलं होतं ते काय ते आपलं देवाचं ते सोडून येत, काचोळी सोडून आलोया. आता टायमिंग राहिले थोडं, आमुष आली तोंडावर, त्यामुळं सवासण्या काय श्रावण महिन्यात घ्यायच्या म्हणून ताई म्हणल्या. तर म्हणजे त्याच ठरवते त्या काय, मला एवढं देवातलं माहीत आहे, पण असं स्वतः मी स्वतः जबाबदारीनं ती करत नाही, ताईवर अवलंबून असतं बघा मी. मग आपण लागायचं, कारण देवाचं काम आहे, जाणत्या माणसाने ती करावं लागतं ना. आज दुधात सवासण्या म्हणजे आमच्या चुलत नंदच्या खायच्या बघा, दूध खायला फोन केलता, जायचं होतं, पण पाखरं राखायचं अडचण असल्यामुळं नाही गेलो. काय खाली पाखरं राखायला तर बाठी ती गोळा करून नेली, ती कटक्याला अडकवतेली, मग त्याला भिवून काय तर. आणि पोरं तर एवढी हुशार आहे ती बघा, ती कॅसेटचं कसलं रीळ असतं ती इथून तिथून बांधायचं, त्याचा फर्र असा आवाज येतोय बघा, त्यामुळे ती पाखरं अशी यायला जरा दबकते ती. काय तर अशी डोक्याली ट्रीप म्हणजे पाहिजे व काय तर नाही ना. आणि काय सुचू देत नाही ती पाखरं एवढी एवढीशी, हा हो म्हणलेलं सुद्धा त्यांना कळत नाही. जवळ जावावं तवा हाणावं तवा तरी खारुट्या तर एवढ्या हो, पण जवळ गेलं की लगेच झाडावर चढते त्या. काय या जेवली का आता? आता तसलं काय करमत नाही मित्रांनो ती नसल्यावर. माझी इच्छा होती बघा हिनं म्हणजे आमच्या माहेरला जाऊन तिथं राहायसाठी, तिथं शाळेसाठी व इंग्लिश मिडियम झाले. मग अण्णा म्हणलं 5 वर्षाची म्हणजे 5 वर्ष पूर्ण होती, 6व्या वर्षी तिला तिथं घालूया आपण. मग हिला हाय चौथं चालू.
मम्मी माझ्या फसबत
हिचं कसं आहे, मला सोडून नको म्हणती या. जागे मग अण्णाकड का
नाही अण्णा म्हणतोय की
ती काय तर म्हणते का हिच्या अंगात किती मस्ती बघा की जायचं नाही तिला. ती काय सांगते का? हा
अण्णा खरं मग.
बरं असू द्या, हे बघा ही चालूच असतंय राहतंय काम. पण आता काय नाही ती बरं का, एकदा पेरणी झाली म्हणजे शेतातली पण काय कामं नाही ती.
तू पण
मका जरा म्हणजे वाढली त्याच्यात गवत आलं तरच आपल्याला तिथं परत एकतर खुरपान तर घ्यायचं असतं, नाही तर तणनाशक फवारायचं, मग तिथनं परत आळीचा डोस, ती थोडं ही कामं चालूच राहतेली.
हाय थांबा खा.
आता तर काय नाही बघा, थोड्या वेळ आपण बसायचं, ह्यांना बोलवायचं. चला भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. टाटा.
टाटा.